जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी बावीस एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास गोळीबार केला या घटनेमध्ये जवळपास सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे तर यामध्ये पुण्यातील दोन पर्यटकांचा समावेश आहे या घटनेमुळे देशभरातील प्रत्येक नागरिक हळहळ व्यक्त करताना दिसत आहे त्याच दरम्यान पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली पाटील या देखील कुटुंबांसोबत पहलगाम येथे फिरण्यास गेल्या होत्या ते सर्व कुटुंबीय त्या ठिकाणी अडकून पडले आहेत याबाबत

दा तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद तिकडचे आम्ही हैदराबाद झाले त्यांना हैदराबाद वरून सोयीचं आहे बिराजदार विराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे काही मुंबईत आणि काही पुण्यात असं आपण करू दादा हो का करू नको काळजी करू नको तिथं का स्वतः अमित शहा जाऊन बसले तर बाप्प मोदी साहेब काल आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोल मध्ये ते ठेवले नाही परंतु कडून ते पण तुम्हाला सुरक्षित आपापल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल मुख्यमंत्री पण संपर्कात आहेत आम्ही पण सगळे संपर्क येस yes, दादा हो फक्त विमानांची सोय हो झाली ना दादा तर पर्यटक हित म्हणजे विमानांची के। विमानांचीच केलेली आहे जास्तीत जास्त विमान पाठवतो हो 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 दादा येस yes, हो हॅलो दादा आपले ना आपले इथं ते आरिफ

हो फक्त ऐका ना काय झाले काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाहीये तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर जरा सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले